नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा आणि मी आता नुकताच एक नवीन चॅनल ओपन केला आहे माझा. तर मला असं वाटायचं की मी ठरवलं होतं की आपण एक चॅनल ओपन केला पाहिजे आणि तिथे तुम्हा सर्वांसोबत मी माझ्या मजेदार गोष्टी किंवा अनुभव सर्व शेअर करू शकते. पण मी ठरवतच होते आणि आज ठरवलं फायनली. आणि इथे तुम्हाला माझं खरं आयुष्य दिसेल. थोडंसं सिरियस आहे, थोडंसं फनी आहे, तर तुम्ही नक्की पहा आणि तुम्हा सर्वांचं प्रेम नेहमी माझ्यावरती असू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि चला सुरू करूया तुमच्यासोबत ही जर्नी, नवीन जर्नी. तर thank you.
गणपतीला दुर्वा जमा करायला मी चालले आहे बाबांसोबत, पण बाब मी आंघोळीला गेली आणि बाबांनी मला सोडून गेले, तिथेच सोडून गेले. आता मी त्यांना शोधते दारोदार अख्ख्या गावामध्ये. दोन तीन घरं शोधली पण भेटले नाही. पण आता आजीने सांगितले इकडे गेलेत ते, तर मी तिकडे चालले आता, बघू भेटतायत का.
बाबा थांबा, मी पण येते. बुरमी पण घ्या. गणपती बाप्पासाठी आम्ही दुर्वा जमा करायला आलोय एवढ्या तडफडीतनं. हे पहिलं माझ्यासाठी कॉमन गोष्टी होत्या, पण आत्ता आत्ता माझ्याच्यान होत नाही.
येऊ नको, चिखल चिखल आहे ग.
खूप चिकचिक,
आता रे देवा पडशील पोरी. मी आणतो ना
खूप बेकार. काय करताय तुम्ही?
फुलं घेतो.
कारळ्याची फुलं जमवण्यासाठी एवढ्या लांब गेलात तुम्ही त्या घुसपडीत, होय? हे बघा, भातांची शेतं केलेत पब्लिकने गावच्या. जोरदार मशागत केलेली दिसते त्यांची. हो, मी एक कॉन्टेंट क्रिएटर बनायला चालले आता जरा, तर खडतर प्रवास करणार आहे थोडा. हे इकडे आम्ही पहिली भातं करायचो, पण आता गावात कोण राहिलंच नाही आहे, सगळं सन्नाटा पडलाय. हे पहिलं चोंडे, हे सगळे शेतं आम्ही लावले होते. मी माझ्या भावाने शर्यत करायचो, छोटे छोटे हे घ्यायचो. आता छोट्या छोट्या बाग आणि त्यात हे पण आम्ही शेत करून झालो आहे मोकळे. ह्याच्यामध्ये तर तिकडे शेवटला पाणीच बाबा बंद होतं, पाणीच भेटत नाही. मग ते घमेल्यान किंवा साठलेलं पाणी असतं इकडे पाठच्या साईडला, हे साईडला पाणी साठलेलं असतं, ते आम्हाला तिकडे उडवायला लागायचं घमेल्याने. बाबा खूप ते बघा माझे बाबा घेऊन आले.
बाबा दुर्वा जमवला तुम्ही.
तो बुरमी बघ.
हे बघा, हे जे झाड आहे ना, तोंडावरती जर पिंपल्स आले ना तर हे लावत जा चेचून. माझ्या आजीने सांगितलंय मला हे लावायला, तर तुम्ही पण लावत जा. आ हे बघा, हे झाड तुटून पडलं बघा बाबा ते. हे बघा, हे बुरमीचं झाड बोलतात त्याला. आमच्याकडे तर बुरमी बोलतात, आता तुमच्याकडे काय बोलत असतील ना बाबा.
हम्म.
हे बघा दुर्वा. आणि आपली गायसाठी घ्यायचे पेंड, पेंड.
काय पेंड?
स्माईल स्माईल. कावनी कोंबडी तीन पिल्लं घेऊन आपली डुगुमगु डुगुमगु चालली या. माझी पिलकावणी कोंबडी चावटी आहे की काय काय माहिती नाही बाबा. चावटी असेल तर काय माहिती. ही माझ्या आजीने मला छत्री दिली, कुठल्या जमान्यातली दिली, इंग्रजांच्या काळातली दिली की काय काय माहिती नाही. हालत तिची बघा काय झाले. ही असते. अगं बाई ग, कुठून काय तिचं फाटलंय समजणार नाही. असू दे, आता काय करणार, आजीने दिले म्हटल्यावर.
ही आता शेण कुठं जाळते, कारण गुरांना मच्छर चावतायत, त्यामुळे ती आता धुनी करते तिथे, आणि त्या तिच्या बछड्यांना त्रास नको व्हायला म्हणून. हे बघा माझा छोटासा परिवार, छोटूशी गाय. ही मी होती तेव्हा छोटी होती, आता बघा किती मोठी झाली आहे. आणि हे माझे बैल बाबू सर्व. खूप अक्करमाशी हा बैल मला मारत होता मगाशी, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल बघा. ती ती गाय दिसते, ती आई बनणार आहे माझी सखू, आता आई बनणार आहे. <laughs> मस्त ना, मी तुम्हाला तिचं बाळ पण दाखवेन. मारत होता ना, त्यामुळे मी बाहेर निघाली. आता खायला दिलंय त्यांना. ही माझी आजूबाई, ती ओरडते त्याला, दांडकं घेऊन उभीच होती त्याला मारायला. हे बघा किती खुश आहे पिल्लू आमचं बोरं. आता बघा कसं खातोय, बिझी झाला खाताना, मला मारतोय नुसता.
तुळस आता अशा तुळशींचा जमाना गेला, पण माझ्या गावात अजून अशा तुळशी आहेत.
हा माझा गणपती बाप्पा. तुम्हाला सर्वांना पण गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही नेहमी सर्व खुश राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा, मजा करा बस. माझा भाऊ सर्वांना खाऊ घेऊन येतोय, मोठा थैला भरून घेऊन आला एकदम. बापरे. ह्या माझ्या भोऱ्याचा जेवणाचा टाइम झालाय, तो जेवतोय बघा. हम्म, क्यूट आहे खूप ना. <laughs> क्यूट आहे खूप. त्याची आई बघा, आईचं नाव कस्तूर आहे. आई मम्मीचं त्याचं नाव कस्तूर आहे. मी जेव्हा लहान होती तेव्हापासून ती आहे. मी होती लहान तेव्हा ती खूप लहान होती, म्हणजे तीला मोठं होताना मी पाहिलंय. तिचं नाव कस्तूर आहे. आणि मी आता तिचं मला मी काकांना बोलली की मला दूध काढायचं आहे, तर मी बसली, पण नाही जमलं मला.
धू सगळे पानं. हम्म, बस. पाणी ओतून टाक.
<laughs> दोन तीन धारा ओढल्या आणि मी गप्प बसली आपली.
पानावले आता. हम्म, हम्म.
बघा कशी करते. भोरं बघा माझं कसं उभे.
ह्या ठाण्यात दूधच नाही वाटत तिथे.
लात मारली असती तर गेली असती कुठेतरी <laughs> बाहेरच.
दुसरा घे.
मजा आली पण. गावी येण्याचे हेच फायदे आहेत, नवीन नवीन क्षण नशिबात असतात, म्हणजे नवीन नवीन मोमेंट्स भेटतात. ही कशी बघते बघा.
अरे इकडे तिथे दु- दुसरा घे ना तिथे थाना. हा, बस झालं, चल उठ.
नाही होते माझ्याच्यान, मी खूप प्रयत्न केला.
जड आहे रे तुझी गाय आपली म्हशीची.
मग मी अखेर शेवटी माझ्या काकांना बोलली, भाई तुमचं काम तुम्हीच करा, मला काही जमणार नाही.
सोड, लागल तिला.
आणि माशाचा तुकडा, चिकन, आणि हा बघ माशाचा रस्सा आहे. मी तुम्हाला जरा हलवून दाखवते.
माशाचा कसं आहे?
असं माझं तर आम्ही जरा फोटो काढायला
हे आमच्याकडे बघा
चिकनचा कसा
रिटर्न.
माशांचा रस्सा असा बनतो. आणि हा बघा भात इंद्रायणीचा, आणि ही भाकरी गावठी तांदळाची.
तांदळाची.
आणि हे बघा नानी साहेब सव केले, हे मला सव केले ह्यांनी.
हे आमची <laughs>
गाईज कमेंट करा आणि मला नक्की सांगा या व्हिडिओमध्ये काय आवडलं तुम्हाला.